हिरपूर येथील जयाजी महाराज संस्थानच्या वतीने 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी सैनिक बाळासाहेब अवलक, ज्ञानेश्वर येवतकर, सुदामजी तायडे व गावातील प्रतिष्ठित नागरिक विनोदराव राजगुरे, गजानन गावंडे, पोलीस पाटील हिरपूर, आनंदराव गणोरकर, अध्यक्ष जयाजी महाराज संस्थान हिरपूर, संदीप देशमुख सांजापूर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर माजी सैनिक मनोहरराव धुमाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी सरपंच अमोल गवडे, शंकरराव अंबाडकर, दिलीप तिहिले, संजय फडनाईक, संजय राऊत, किसनराव वाडेकर, सुदामजी तायडे, केशवराव देशमुख, ओंकार गवळी, रामकृष्ण गणेशपुरे, गोपाळराव गणोस्कर, स्वाती राजगुरे, शुभदा कुलकर्णी, सविता भालेराव, रंजना भालेराव, सीताबाई गुल्हाने, आशिष गावंडे, प्रवीण धामणे, नागोराव तायडे, प्रवीण ढके, सोपानबाई तसेच बहुसंख्य नागरिक याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी शालेय मुलांना व ग्रामस्थांना जयाजी महाराज संस्थानच्या वतीने जलेबीचे वाटप करण्यात आले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.